नमस्कार मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय पाहणार आहोत. आज मी तुम्हाला घरच्या हापूसचे आंबे उतरवणार आहे, तर ते दाखवणार आहे. एक पाच ते सहा वर्षांची ही झाडं आहेत आमची. आज तब्बल पाचशे आंबे उतरवलेत. हे बघा कसे छान दिसत आहेत झाडाला, मस्त असे आंबे आलेत. संध्याकाळचे पाच वाजलेत. तर आता आपण आलेलो आहोत शेतात आंबे उतरण्यासाठी. तुम्ही साईज बघू शकता आपल्या आंब्यांची. त्याला वनराज हापूस किंवा बदामी हापूस म्हटलं जातं. एक पाच सहा वर्षांपूर्वी ही झाडं लावलेली आहेत, पाहू शकता. आपण विकत कितीही आंबे घेतो पण
विकत किती पण आंबा घेता येत नाही तो तेवढा आपण झाडाच घेऊ शकतो.
पण आपल्या घरच्या आंब्यांची खाण्याची मजा जी आहे ती वेगळीच असते. आता मी झाडावर चढणार आहे आंबे उतरण्यासाठी. झाडे आपली छोटीच आहेत, काही लई मोठी नाही आहेत. बघू शकता तुम्ही आंबे. आज आपण आंबा उतरवणार आहोत. हे बघा, मस्त असा पाड सापडलेला आहे, पिवळा पिवळा.
लाल लाल.
बघू शकता आंब्यांची साईज. खायला खूप गोड आहे हा आंबा. आता उतरायला सुरुवात करूया आपण. हे बघा, अगदी खालीच असल्यामुळे पटपट निघतायत आंबे. आज तब्बल पाचशे आंबे उतरवलेत अगदी अर्ध्या ते एक तासामध्ये.
किती वेळ?
घरची सगळी मंडळी आंबे उतरवण्यासाठी चार पाच लोक असल्यामुळे आंबे पटकन उतरून झालेत. हे बघा, आता मी झाडावर जाणार आहे आंबे काढण्यासाठी. झाडावर चढून आंबे उतरण्याची मजाच काही वेगळी असते. बघू शकता, हे बघा, मस्त असे आंबे जी उतरवण्याची पद्धत जी आहे ती मी आज खरंच छान प्रकारे अनुभवत आहे. बघू शकता तुम्ही, खूप पटपट आंबे आपल्याला तोडता येत आहेत. खाली माझ्या जाऊबाई आहेत ज्या आंबे झेलत आहेत, त्यामुळे मी वरून पटपट तोडून टाकते. हे बघा, आंबे उतरून झालेले आहेत आपले. पोत्यात भरण्याची तयारी चाललेली आहे आपली घरी नेण्यासाठी. आता हे आंबे हे घरी नेऊन पिकत घालायचे. हे बघा, पूर्ण झाडाखाली आंबेच आंबे झालेले आहेत. सगळीकडे आंबेच उतरून ठेवलेले आहेत. हे बघा, आंब्या भरणे आंबे भरण्याचं काम जे आहे ते चालू आहे इथं घरी नेण्यासाठी. हे बघा, आता आमची पोती भरून तयार आहेत आंबे घरी घेऊन जाण्यासाठी. तर माझा आजचा आंबे उतरणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही आंबे असेच उतरून नंतर ते बाथ्याण्यामध्ये म्हणजे भाताच्या भेळ्यामध्ये पिकत घालता का, मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हीही जर अशाच प्रकारे आंबे उतरून पिकत घालत असाल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि त्याचा आस्वाद घ्या.
आणि आमची ही आंबे उतरण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आंब्यांचा या
पिकल्यावर मस्तपैकी त्याचा आस्वाद घ्या. तोपर्यंत बाय.
ओके, किती वाजलेत बघ, लक्ष दे.
सीझनचा आनंद घेत राहा.